आपल्याला उत्पन्नाच्या दृष्टीने म्हणजे आपण म्हणतो की एकरी संख्या ऊसाची 8,000 राहिली पाहिजे. 8,000 डोळे आपण पकडले एकरी तर त्याला एक 5 फुटवे धरले आपण तर 8 पंचे 40, 40,000 ऊस प्रति एकरी आले पाहिजेत. आणि एक ऊस सरासरी जर 2 किलोचा 2.5 किलोचा धरला तर निश्चितपणे ते आपलं 80 ते 100 टनाच्या आसपास उत्पन्न जाऊ शकतो. नमस्कार, मी प्रदीप नाळे, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या नायगाव प्रक्षेत्रावरती कृषी सहाय्यक म्हणून काम करतो. आज आपण ऊस बेनेमाळाची ऊस रोपांच्याद्वारे लागवड कशी फायदेशीर आहे त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. सुरुवातीला ही रोपांची लागवड जी आपण करतो त्याचा फायदा असा आहे की आपल्याकडं अगोदर ते 1 महिना सव्वा महिना रोपं तयार असतात आणि त्याच्यामुळं मग आपण बेणं लावून जी लागवड करतो त्यापेक्षा निश्चितच ही रोपांची लागवड शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरते. त्याच्यामध्ये आपण काय करतो, आता हे सुरुवातीला बघितलं की फ्लड इरिगेशन जे आहे ते प्लॉटची सरी काढून त्या प्लॉटला आपण फ्लड इरिगेशन देतो आणि साधारणतः 1-2 दिवसांनी वापसा स्थिती असते जमिनीची, त्या वापसा स्थितीमध्ये आपण रोपांच्या पुनर्लागवडीचा विचार करतो. फ्लड इरिगेशन म्हणजे असं मोकळं पाणी आपण सुरुवातीला द्यायचं. मोकळं पाणी दिल्यानंतर तुमच्या मातीमध्ये 1-2 दिवसा अंतराने, 2 दिवसाच्या अंतराने मातीमध्ये ओलावा तयार होतो चांगला आणि तो ओलावा रोपांच्या उगवणीसाठी म्हणा किंवा रोपं सेट होण्यासाठी म्हणा तो त्याचा फायदा चांगला होतो. तर आता रोपांची लागवड करताना जाती परत्वे जमिनीच्या प्रतवारीनुसार आपण त्याचं अंतर ठेवतो. 4.5 फुटाची सरी असेल म्हणजे 2 सरीतलं अंतर 4.5 फूट आणि साधारणतः 2 रोपातलं अंतर 1.5 फूट असं जर आपण ठेवलं तर एकरी साधारणतः 6,455 रोपं बसतात. आणि मग ही रोपांची लागवड करत असताना आपण जो काय बेसल डोस आहे, गांडूळ खत झालं किंवा इतर रासायनिक खतं जे आहेत त्याचं ॲप्लिकेशन आपण करतो आणि त्या खतांच्या डोसेसबरोबर लावून झाल्यानंतर रोपं नंतर लगेच पाणी देतो हलकंसं, म्हणजे ती माती आणि दिलेलं पाणी लावलेली रोपं हे एकजीव होतात आणि हे सगळं मिश्रण एकजीव झाल्यानंतर एक 2-3 दिवसांनी आपण ह्युमिक ॲसिड आणि 22-3 त्याला आळवणी घेतो. म्हणजे रोपांचं मर्तुकीचं प्रमाण जे आहे ते अगदी कमी होतं आणि रोपं चांगली जगली जातात. आणि साधारणतः रोपांची लागवड करताना आपण ही पाण्याची परिस्थिती पाहिली, काही शेतकरी काय करतात, ठिबक असेल तर ठिबक सुरुवातीला अंथरून घेतात सगळ्या सऱ्यामध्ये, ठिबकवरती पूर्ण ओलावा तयार होतो आणि 1-2-3 दिवस ठिबक चालवल्यानंतर रोपांची लागवड करतात.
शक्यतो ठिबकचं पाणी तर अगदी उत्तमच आहे ठिबकवर लागवड केल्यानंतर, पण ठिबकसुद्धा रोपं लावल्यानंतर आपण हे मोकळं पाणी देणं गरजेचं आहे, जेणेकरून हा जो रोपांचा गट्टू आहे तो माती हा गट्टू आणि एकंदरीत दिलेलं पाणी हा एकजीव होणं गरजेचं आहे. आणि त्याच्या खाली जे आपण खतं टाकणार आहे, जेव्हा आपण मोकळं पाणी नाही दिलं तर ती खतं आणि ही माती त्याच्यामध्ये हवेची पोकळी राहून, ही हवेची पोकळी राहिल्यामुळे रोपांचं मरतुकीचं प्रमाण वाढतं. त्यामुळं आपण हे वरतून ते जे आहे रोपं लागवडीनंतर हे पाणी देणं खूप गरजेचं असतं. साधारणतः आता ही रोपांची लागवड करताना आपण एक महिन्याची 30 दिवसाची तयार झालेली रोपं शेडनेटमधली घेतो. लागवडीनंतर म्हणजे ज्यावेळेस आपण सीडलिंग करतो शेडनेटमध्ये तर त्यावेळेस ट्रीटमेंट करण्यासाठी आपण हे द्रावण तयार करतो. ह्या कांड्या त्या सीड ट्रीटमेंटमध्ये बुडवतो आणि साधारणतः आपण त्याचं मग सीडलिंग करून 21 ते 25 दिवसाची रोपं शेडनेटमध्ये आपल्या तयार होतात आणि एक 5-6 दिवसासाठी आपण ते बाहेर उन्हामध्ये हार्डनिंगसाठी ठेवतो. आणि ते हार्डनिंग झाल्यानंतर हे रोपांचं जे क्लिपिंग आहे, साधारणतः 1 ते 1.25 फुटाची रोपं आपण क्लिपिंग करून जे वरचे शेंडे त्याचे कात्रीच्या साहाय्याने एकसारखे कापून आपण लागवडीसाठी प्लॉटमध्ये आणतो. शेतकऱ्यांना एकतर फायदा असा आहे ह्याचा की ही लागवड रोपांची केल्यामुळं रोपांचे जे डोळे आहेत, मी जसं तुम्हाला सांगितलं की 4.5 फुटाची सरी असन, स्पेसिंग आपण 1.5 फुटाचं जर ठेवलं तर साधारणतः 6455 रुपये एकरामध्ये बसतात. म्हणजे निश्चितच एक रोपांची प्रति एकरी जी संख्या आहे ती मेंटेन राहते. आणि बेण्याचं तुमचं जे 1-1.5 टन बेणं लागतं, आपण जो हिशोब पकडतो तर तो सीडचा जो खर्च आहे तो शेतकऱ्यांचा वाचतो. आणि ही रोपांची लागवड केल्यामुळे ह्या रोपांना प्रत्येक रोपाला आपण जे खतं वगैरे वापरतो, आळवणी वगैरे घेतो, हे सगळे वेळच्या वेळी केल्यामुळे त्याची फुटव्यांची संख्या व्यवस्थित राहून प्रोडक्टिव्हिटीमध्ये त्याचा निश्चित शेतकऱ्यांना फायदा होतो. रोपांचं लागवडीचं नियोजन जे आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची वेळेची तर बचत होतेच होते, परंतु आपण ही रोपांची लागवड करत असताना प्रति एकरी रोपांची संख्या योग्य प्रमाणात राहिल्यामुळे फुटवे चांगले मेंटेन करता येतात आणि त्याच्यामुळं प्रोडक्टिव्हिटीचा आपल्याला फायदा होतो. 8000 डोळे आपण पकडले एकरी तर त्याला एक 5 फुटवे धरले आपण तर 8 पंचे 40, 40,000 ऊस प्रति एकरी आले पाहिजेत. आणि एक ऊस सरासरी जर 2 किलोचा 2.5 किलोचा धरला तर निश्चितपणे ते आपलं 80 ते 100 टनाच्या आसपास उत्पन्न जाऊ शकतो. ह्याचा फायदा शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने होतो. आंतरपिकाच्या बाबतीत सुद्धा विचार केला तर आपण ह्याच्यामध्ये आंतरपिकाचं सुद्धा नियोजन करू शकतो. सुरुवातीच्या काळामध्ये फुटव्यांची संख्या आपल्याला मेंटेन करून आंतरपिकाची देखील लागवड ह्याच्यामध्ये करता येऊ शकते.